सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हो विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारच घेण्यात यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रश्न मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारणा जमीन विकते तुकडा पाडण्यास प्रतिबंध प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन विचार घेण्यात यावे सामान्य माणसाठी अध्यक्ष मुलं आहेत भास्करराव सन्मान्य सदस्य आहेत म्हणजे अतिशय तुकडे बंदी पद्धत सुलभ व्हावी या संदर्भात हा सुधारणा करण्यात आलेली आहे वाढतं शहरीकरण नागरीकरण याच्यामध्ये मग अनावश्यक पद्धतीने जे तुकडे पाडले जात होते त्यांनी कुठल्या प्रकारच्या नियमावलीमध्ये नियमावली नसताना मध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत होते त्याची रक्कम जी होती नियमित करण्याची ती पंचवीस टक्क्यापर्यंत आपण करण्यात आली होती ती लोक भरत नव्हती कार्यकरणाच्या पंचवीस टक्के आणि म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा होण्याकरता प्रत्येक जिल्ह्याला एक क्षेत्र ठरून दिलेलं आहे कारण जे क्षेत्रफळ विदर्भामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे मराठवाड्यात जास्त आहे कोकणामध्ये कमी आहे प्रत्येक जिल्ह्याच्या क्षेत्रभ्रमाप्रमाणे त्याची आपण तुकडेबंदीचे ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे सुधारणा अध्यक्षामध्ये करण्यात आलेली आहे कारण त्यामध्ये विशेष करून मग ह्या तुकडेबंदी होताना अनियमित होत अनियमित झाल्यामुळे सात बारावर ते दस्त नोंदले जात नव्हते त्यामुळे लोकांना मग कर्ज घेणं त्याच्या त्या पद्धतीने त्याचे मालक्या निर्माण करणं या संदर्भामध्ये अडचणी येत होत्या अध्यक्ष ह्या विशेष करून आता जे शहरीकरण झाले मोठ्या प्रमाणात ते भोवताली गावांमध्ये सुद्धा गुंठेवारीचं आपण आपण अध्यक्ष महोदय यासाठी सुधारणा सुचवलेली आहे विशेष सतराच्या नियमानुकूल करण्याच्या दृष्टीने आपण पंचवीस टक्के रेडिक्युरचा पण कोणी भरत नव्हतं म्हणून पंचवीस टक्केची रक्कम ती पाच टक्के करावी असे प्रस्तावित करण्यात आलेले आहे विशेष करून जर आपण पाहिलं त्यामध्ये साधारण एकूण खातेदारी संख्या जर पाहिली आपण ज्यांना लाभ मिळणार आहे अशी एकूण पन्नास लाख पन्नास एक लाख खातेदारांना या सगळ्या झाल्या नियमाचा आपण कम कमी करायला लाभ मिळणार आहे आणि मला वाटतं सामान्य जनतेच्या दृष्टीने याच्यामध्ये दलाल किंवा अशा प्रकारची जी फसवणूक लोकांची होत होती की आणि मग आम्ही देतो सबरातो अध्यक्ष ते, ते नियमानुकूल ने, ने, करायचं आणि सामान्य लोकांचा लाभ द्यायचा या तुकडे बंदीमध्ये आणि आपण आता त्याची मर्यादा वाढवली ती तुकडे बंदी करताना अध्यक्ष या विधायक आपण संबंध करावं अशी मी सभागृहाला विनंती करतो तुकडे आपण क्षेत्र वाढवलेलं आहे की जी पेनल्टी होती ती कमी केलेली आहे आपण अध्यक्ष मोदय आपण म्हणजे म्हणजे भाग क्षेत्रासाठी